नमस्कार, माझं नाव रवींद्र सिद्धनाथ भोसले, गाव अनोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आम्ही दोन हजार दोनपासून द्राक्ष शेतीत आहे. दोन हजार दोनला बेदाण्याची थॉम्सन व्हरायटी लावली. डॉगरेजवर पहिल्यांदा वायूच्या फाउंडेशनवर एक एकर द्राक्ष लावली आणि पहिल्याच वर्षी साडेतीन टन बेदाणा निघाला आम्हाला, बेदाण्याचं घेत होतो. आणि तिथून पुढं मग दुसऱ्या वर्षी आम्ही जागेवर कलम भरून एक दोन एकर द्राक्ष वाढवली. मग तिथून जी दोन हजार दोनला जी आम्ही बाग लावली होती त्या सातत्यानं स चौदा वर्ष पाच टनानं आवरेज निघत बेदाण्याचं आणि चांगल्या प्रतीचं निघायचं. दोन हजार दोन ते दोन हजार दहा पर्यंत आम्ही कुठलं लिक्विड माहीत नव्हतं सगळ्यांनाच, आपल्याला लिक्विडचं काय तवा विषय नव्हता. आणि जे हे आंतरप्रवाही महागडी जी बुरशीनाशक आहेत, ही नवीन आलेली टॉनिक आहेत, टॉनिक कुठलीच नव्हती त्यावेळेस. पण त्यावेळेस सातत्यानं पाच टनानं आवरेज निघायचं आणि सहजासहजी निघायचं, एकदम कमी खर्चात, कमी वातावरण पण चांगलं आहे म्हणायचे. परत परत काय झालं, दोन हजार चौदापासून बाग जरा जुनी होत गेली, तीन साडेतीन टनापर्यंत सतरापर्यंत बाग चा चालली ती, जवळजवळ सोळा वर्ष बाग होती चांगली. मग नंतर त्याच्या त्या दोन हजार दोनला जी बाग लावली त्याच्या आधी त्याच्यात पंधरा वर्ष बोरी होत्या, म्हणजे जवळजवळ तीस पस्तीस वर्ष ती बोरी आणि या बागाच्या क्षेत्राखाली रान होतं आणि त्या शेजारचं एक डाळिंबीत होतं. मग ही जी जमीन आहेत परत परत काय झालं, नवीन व्हरायट्या लावल्या. आता ती सतराची बाग काढून एक वर्ष दोन वर्ष रेस्ट दिली, परत एकोणीसला माणिक चमन व्हरायटी लावली मार्केटिंगच्या हिशोबानं. आणि त्यावेळेस परत डिफिशियन्सी जाणवू लागल्या त्या बागांना, नवीन व्हरायट्यांना. मग खर्च तर दोन हजार दहापासून परत लिक्विड चालू केली ती, अजून बरेच नवीन टॉनिक म्हणा, नवीन नवीन प्रयोग, पण असं व्हायचं की खर्च वाढला होता पण पहिल्यासारखं काय उत्पन्न निघत नव्हतं. आणि जी दुसरी बागा आम्ही जी नवीन रानं घेऊन जे बागा लावल्या होत्या माणिक चमनच्या, त्यात आम्हा त्यात आम्हाला वीस बावीस टनानं मार्केटिंगचं ॲव्हरेज निघायचं आणि ह्यामध्ये सोळा सतरा टनानं निघायचं. ते ह्या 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 क्षेत्रात आम्ही जास्त आपदायचो, पण तरी पण आम्हाला ते निघत नव्हतं ॲव्हरेज. मग आम्ही दोन हजार सतरापासनं काय होतं याला कमी काय पडतंय म्हणून पानदेट करणं, माती परीक्षण करणं, त्याच्यानुसार डोसे देणं. नंतर मग आम्ही जे आवश्यक आहे तेवढ्यावरच फोकस केला आणि तिथून आम्ही खर्च कमी करायच्या मागं लागलो. परत वीसपर्यंत बाग वाढवली होती, बाग पंचवीस एका पंचवीस एकरापर्यंत गेली, खर्च वाढला. आणि परत एकोणीस वीसपर्यंत चांगलं होतं, पण एकवीसमध्ये कोरोना आला.
ह्या बागांचा कमावलेला खर्च करायचं हे परिस्थिती झाली. मग तिथनं पुढं खर्च वाचवायकडं कल वाढत गेला. पांदेट परीक्षण तर जर त्या वर्षी करत होतो, पण हे अतिरेक केलेला पहिला रासायनिक खतांचा, त्यामुळं रिपोर्टमध्ये हानिकारक सोडियम यायचं. मग अपटेक तर भरपूर सोडून कमीच राहायचा. मग परत काय केलं, दोन हजार एकवीसला लॉकडाऊनमध्ये एक व्हिडिओ बघितला सरांचा, पन्नास टक्के कमी खर्चात दहा ड्रम थिअरी म्हणून शाश्वत फाउंडेशनचा एक व्हिडिओ बघितला पाऊण दोन तासाचा मंगेश भास्कर सरांचा. मग ती बरा वाटला बरा वाटला मग त्याची माहिती घ्यायला चालू केली. मग पेनूरला काय युनिट बघितलं गवळी गुरुजींचं. परत लॉकडाऊन होतं, नारायणगावला काय जाता आलं नाही. कांबळे सरांनी फोनवरच माहिती दिली, पी डी एफ दिली, त्यानुसार इन्स्टॉलेशन केलं. माडे बोबडे साहेब त्यांच्याकडून काय मार्गदर्शन घेतलं असं करून युनिट केलं आणि त्याचा पुरेपूर वापर चालू केला. आणि पहिलं माझा पण असा जैविक औषधावर विश्वास नव्हता. त्यावेळेस दोन हजार सतराला एक प्लॉटला आम्हाला थोडा प्रॉब्लेम आला, माल कमी राहिला. मग आम्ही त्याला एक्सपोर्टचं प्लॅनिंग केलं. मग एक्सपोर्टचं प्लॅनिंग केल्यावर दोन एकराचा प्लॉट होता क्लोनचा, माल साईज बी झाली, सगळं रेसिड्यू फ्री पण झालं, शॅम्पल युरोपला पास झालं. पण त्याच्यात मग भोरी दिसली कुठं तर थोडी भोरी दिसल्यानंतर पर्याय तिथं आपल्याला ह्याचंच होतं, या जैविक औषधांचंच. मग जैविकमध्ये तिथं अँपेलो ट्रायको ह्याचा वापर केला, त्याचं रिझल्ट चांगलं आलं. संध्याकाळी स्प्रे दिलं तर मग ते डोक्यात बसलं होतं की जैविकचा पण रिझल्ट येतंय, पण रासायनिक आणि जैविक मिक्स कमी रिझल्ट दाखवते. मग त्याच्या अगोदर आम्ही डाळिंबाला तेलासाठी वापरायचो हे सुडो बॅसिलस, पण त्याचा काही इफेक्ट एवढा जाणवत नव्हता. तेल्या काय त्यानं कंट्रोल झालेला दिसायला नाही, झाडाची बी प्रतिकारशक्ती कमी झाली ती. मग दोन हजार एकवीसला ही पूर्ण माहिती घेऊन ह्याचा वापर चालू केला दहा ड्रमचा. त्यामध्ये मग सुरुवातीला सग सर्व ड्रम वन टाईम केलं, दहाच्या दहा ड्रम वन टाईम केलं आणि त्याचा कार्यक्षम वापर म्हणजे हलगर्जीपणात केला नाही सगळं. त्यामध्ये मायक्रोन्यूट्रन असेल, ह्युमिक असेल, फुलविक असेल, परत ई एमचा ड्रम असेल, वेस्ट डिकम्पोजर, ही सगळा सातत्यानं वापर चालू करा. जीवाम जीवामृत स्लरी हे सगळा वापर चालू केला. आणि ह्याचबरोबर दशपर्णी अर्क, आमिल अर्क, वेमेल अर्क हे अर्क पूर्ण केलं चालू आणि खेकडा अर्क, मासा अर्क हे सुद्धा चालू होतं. मग ह्यानं आमचं पूर्ण ई एम वापरायला लागल्यापासून पाण्याचा पेच आमचा सात पॉईंट तीनवर आहे. ती दहा मिलियन वापरला सहा पॉईंट सहावर पेच येते आणि त्या ई एमचा खर्च फक्त दीड रुपया येते तेवढा पेच कमी करा शंभर लिटर पाण्याचा. ती एमचा काम फोटोसिंथेटिसचं बी आहे, प्रकाश संश्लेषणाचं बी काम आहे आणि ते आपल्याला बागेत पण स्प्रे केल्यावर दिसतंय पानाची चकाकी वगैरे. आणि प्रत्येक स्प्रेमध्ये आम्ही ई एम कंपल्सरी टाकतोय, त्यामुळं इतर फवारण्याचा पण रिझल्ट चांगले मिळतात. मग आम्ही रासायनिक पण वापरतोच, हे केमिकल पण वापरतो, एकदम कमी आलेत, निम्म्यावर आलाय खर्च. मग त्याचबरोबर आम्ही परत दहा ड्रम थेरी बरोबरच ह्याचा पण वापर के चालू केला, बॅक्टेरिया वाढवणं, मल्टिप्लाय करणं. मग ते पण नारायणगावला ट्रेनिंग मिळतंय, त्यानुसार आम्ही Pseudomonas, Bacillus, Trichoderma, Ampelopsis, Beauveria, Metarhizium, Verticillium हे सर्व P S B, K S B, Azotobacter सर्वाचा वापर चालू केला. ह्याचं लॅब रिपोर्ट आमच्या आम्ही पण कसं होतंय काय लोकमंगल कॉलेजला, सोलापूरला अना लॅबला काढून घेतलं पहिल्यांदा. आणि ज्यावेळेस आमचा एक पहिला प्लॉट चालू होता, एक साडेसहा एकराचा प्लॉट होता, क्लोन ह्याचा होता माणिक चमनचा, काडी तयार चालू हो व्हायला चालू होती. मग त्याच्यावर डावणे आलता काडीवर, मग बरंच स्प्रे मारलं होतं पण ती काय कंट्रोल होई नव्हतं वातावरण खराब असल्यामुळे. मग आम्ही त्याला काय केलं, ह्या बॅक्टेरिया घरी फ्रीमध्ये तयार झालेल्या पाच रुपये लिटरनं, मग सगळ्या बॅक्टेरिया सरांच्या म्हणण्याप्रमाणे टाकल्यानं स्प्रे केला. स्प्रे केल्यावर त्या डावण्याला असा रिझल्ट दिसला, तीन चार दिवसात पूर्ण डावण्या असा करपलेला दिसला. त्याच्यावर एकदम दृढ विश्वास झाला तेव्हापासून आमचा. आता ह्याला सोडायला ना असं फिक्स झालं आणि त्याला काय खर्च तर नव्हता. तिथून जे आतापर्यंत वापर चालू आहे आमचा, आता पंधरा दिवसाला, प्रत्येक पंधरा दिवसाला आम्ही ती बॅच लावतोच. एक दहा दिवसाला ती वापरून संपवतो, ती झालं का नवीन बॅच असं वापरतच राहतो. आणि ती जमिनीतनं सोडल्यामुळं परत ई एमचा हे भरपूर वापर असल्यामुळे जमीन पण चांगल्या झाल्या त्या. आणि तिथून पुढं प खर्च कमी करायला म्हणून खोडा न करणं, खोडा करत नाही आम्ही. आता दोन स्टॉप करून पहिला पाच पानाव, पहिला सहा पानाव, पुन्हा पाच पानाव करून परत एक नंतर कवळ्यात नकलून आठ दहा पानाव अशी पानं दहा बारा करून काडी पण त्यामुळे साईज पुन्हा पानाची संख्या वाढल्यामुळं खोडाचे फुगवण बिगवण सगळं स्टोरेज बिरेज वाढायला मदत व्हायला लागली. आणि ते प्रयोग आमचा सक्सेस पण झाला एकदम चांगला. म्हणजे नाशिकला तसंच करते दहा बारा वर्षापासून, पण आपल्याला माहिती नव्हतं. मग ती चालू केल्यानंतर खर्च भरपूर वाचला, जवळजवळ आता तीस एक हजार रुपये खर्च येतोय खोडाला, ते सगळा खोड्याचा खर्च वाचला. आणि त्यानं दुसरा फायदा झाला, स्टोरेज वाढलं. मग तेव्हापासून ते बागाची साली जी आहेत खोडाच्या त्या ऑटोमॅटिक निघून पडायला लागल्या. मग स्टोरेज वाढलं, परत छाटणीनंतर शेंडा वाढ, फुगवण, चकाकी, शायनिंग सगळंच. आणि तेव्हापासून मी एक टॉनिक वापरत नाही. आणि दशपर्णीत सगळे घटक आहेत त्या निम पाला, करंज पाला, त्यामुळं तेव्हापासून आम्ही निम तेल, करंज तेल बाजारातनं काही विकत घेत नाही, कुठलंही स्टिकर आम्ही वापरत नाही. आता ते सगळं मार्केटिंगच्या फंड्यामुळं आपण त्यात गुंतत गुंतत गेलोय अज्ञानात, तीच त्यातनं बाहेर पडलोय आम्ही. आता आम्ही अगो अगोदर केले सगळं, पण आता काय खर्च वाचवल्याशिवाय आपण टिकत नाही, ही परिस्थिती सगळ्यावरच आलती. मग त्यात आम्ही टिकलोय. आता आमचा फवारणीचा खर्च पंचवीस हजार रुपये आहे. आम्ही एस एस स्प्रे वगैरे देत नाही बागाला.
एक एकराला पंचवीस हजार रुपये खर्च आहे आमचा फवारणीचा, त्यात पी जे दोन्ही छाटण्याचा पंचवीस ते जास्तीत जास्त वातावरण खराब लागलं तर तीस हजारापर्यंत जातं.
ऑक्टोबरचा का ऑक्टोबर
त्यात G A P G R tonic tonic तर काय घेतच नाही बाजारात, जी ए पी जी आर काय संजीवक त्याचा वापर करतो. आणि ही बॅक्टेरिया फवारण्यामधनं नसते त्यामुळे सारख्या रोगच काय येत नाही जास्त करून. आणि एक सत्तर ग्रॅम जी एमध्ये आमचा माल तयार होतो आता. एक्सपोर्टला बारा टनानं ॲव्हरेज निघतं आम्हाला सुपरला, एक्सपोर्टला पण असतं. आणि बेदाण्याचं चार टनानं ॲव्हरेज काढतो आम्ही. आणि जे लोकल मार्केटिंगचं अठरा वीस टनानं प्लॉट चालतात जास्त, पण म्हणजे क्वालिटी जास्त बी घेता येते पण क्वालिटी राहत नाही, नेत नाहीत परत. मग त्याचा आम्हाला तर तसा भरपूर फायदा झाला नाही. प्रत्येक स्प्रेमध्ये आम्ही ई एम दशपर्णी एक कीटकनाशक एक बुरशीनाशक असंच शेड्यूल आहे, त्यामुळे काही वेगळं फवारायची हे काय अडचण त्याची गरज नाही. आणि हे जे ड्रम आहेत ते एकाच दिवशी आपण एक दोन लेबर घेऊन केलं की वर्षभर वापरायला काय अडचण नाही. आणि ई एम तर मल्टिप्लाय होतंय, संपलं फक्त गुळ टाकायचा आहे परत मल्टिप्लाय होतंय, फक्त त्याला महत्त्व दिलं की ऑटोमॅटिक ते होत जाते. आमचा त्याच्यावर दृढ विश्वास झाला आहे, त्यामुळे आम्ही त्याचा सातत्यानं वापर करतो. आम्ही आर्क वेमेल आर्क ह्याचं पण मेलीबगला वगैरे रिझल्ट चांगला आहे. पुन्हा बिवेरिया मॅट्रायझम व्हर्टिसिलियम ह्याचं मेलीबग किडींला सातत्यानं वापर होत असल्यामुळं अंडी उत्पत्ती होत नाही. दशपर्णीनं काय डायरेक्ट मरत नाही, पण त्याच्या वासामुळे इतर किडीचा प्रादुर्भाव तिथं कमी होतोय असं आम्हाला जाणवलं, त्यामुळं आम्ही त्याचा वापर आता तीन वर्ष झालं करतोय. आता एक दीड लाख रुपये आमचा सगळा खर्च आहे टोटल, डायव्हर डिझेल पेट्रोल सगळा पंचवीस म्हणजे एकराचा, मग एकरी दीड लाख खर्च होतोय. खर्च आमचा तसा कमी झाला. म्हणजे पहिलं काय आमचा पन्नास साठ हजार रुपये फवारणीचा खर्च असायचा. आमचं पहिलं जे दुकानदार होतं बी एस ॲग्री आबासाहेब देशमुख म्हणून, त्यांचं मार्गदर्शन चांगलं होतं, त्यामुळे असतानाच पहिल्यापासून आमचा खर्च कमी होता. त्यातून पण आता एक पन्नास टक्के कमी झालं. आणि बागा निरोगी आहे आता सगळ्यांकडे मिलीबग होता आमच्या शेजारी ही, आणि आम्ही कुठलं कीटकनाशक अजिबात ह्या सात आठ वर्षात जमिनीतनं सोडलं नाही. आपण जे डेंटोस म्हणा इमेडा ही जी जमिनीतनं सोडतोय हे असलं कुठलं सोडलं नाही. आणि जे माल निघतोय आमचा ते ऑटोमॅटिक रेसिड्यू फ्री निघतोय सगळा सगळा. जे आम्ही आता ह्याला सॅम्पल काढते ते आपल्या एक्सपोर्टला, तर रेसिड्यू फ्री ऑटोमॅटिक होते. यासाठी आम्हाला काही विशेष थोडी काळजी घेतोय, ज्याचं पी एच आय बघून फवारतोय, पण सहजासहजी होतंय.